कामती खुर्द इथं शेतकऱ्याच्या दारात अडळला अजारी लांडगा शेतकऱ्यांनी लांडग्याची वन विभागाकडून मोहीम येथील मोहळ तालुक्यामधील कामती खुर्द इथं कुणाल आणि गौरव दावणे आपल्या कुटुंबासह आपल्या शेतातील घरात राहतात नेहमीप्रमाणे दावणे कुटुंबातील सदस्य आपल्या दिनचर्येत व्यस्त होते दुपारी दोनच्या सुमारास घरातील लहान मुलाला जाताना दारात एक अनोळखी कुत्रा झोपलेला दिसला मुलाने आपल्या वडिलांना वरील बाप सांगितली अनोळखी कुत्रा कुणाला तरी चावेल म्हणून श्री कुणाल दानवे यांनी जवळ जाऊन पाहिले तर तो शौचालयाच्या पायरीवर बसलेला प्राणी कुत्रा नसून जंगली लांडगा असल्याचं दिसून आले लांडगा जास्त हालचाल करत नसल्याने तो आजारी असून त्याला उपचार मिळावा या, या उद्देशाने श्री यांनी यांनी सोलापूर येथील सचिव राजकुमार कोळी वाचवण्यासाठी बोलवले माहिती मिळताच घटनेचं गांभीर्य ओळखून सोलापूर वन विभागाची वन्यजीव बचाव टीम तत्काळ घटनास्थळी संपूर्ण यंत्रणेसह दाखल झाली अंत्यावस्थेतील लांडगा सुरक्षितपणे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या ताब्यात घेतला सदरचे बचाव कार्य उपवन संरक्षक वन विभाग प्रादेशिक सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनरक्षक यांच्या नियंत्रणात वनपरिक्षेत्र अधिकारी सोलापूर, वन मोहल वन सोलापूर वन वन व मोहळ परिक्षेत्र यांनी जी आय पी फाउंडेशनच्या नेतृत्व परिक्षेत्र सोलापूरचे वनपाल श्री शंकर कुताटे वनरक्षक शैलेश श्रीशैल पाटील सोनटक्के मॅडम श्री विभूती यांनी केले तर वन्यजीव बचाव दलाचे सदस्य प्रवीण जेहुरे लक्ष्मण निरवणे जी आय बी फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज चिंदरकर सचिव राजकुमार कोळी यांनी बचाव कार्यात सहभाग घेतला आजारपणाने कमकुवत होऊन अवस्थेत भरकटून लांडगा वस्तीवर आला असल्याची शक्यता आहे त्याला योग्य उपचार आणि देखभालीची तातडीनं आवश्यकता होती विहीरितीने प्राथमिक तपासणी करून पुढील उपचारासाठी लांडगा पुणे येथील वन्यजीव उपचार केंद्रात तातडीनं हलवण्यात आला आहे दोन्ही कुटुंबीयांनी न घाबरताना मुक्या जीवाला वाचवण्यासाठी दाखवलेली भूतदया आपल्या चारी परिसरात वन्यजीवांचा हल्ला अवैध शिकारीच्या घटना वन्यजीवांचा मानवी वस्तीतील धोकादायक वावर अशा घटनांची माहिती तात्काळ एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर आपण देऊ शकतो पर्यावरण आणि जैवविविधता संरक्षण संवर्धनाच्या मोहिमेत आपण जी आय बी फाउंडेशन संस्थेशी बरोबर सहभागी होऊ शकता अधिक माहिती व मदतीसाठी आपण सत्तर त्र्याऐंशी सेहेचाळीस डबल झिरो सहासष्ट व अठ्ठ्याण्णव पन्नास सत्त्याहत्तर एक्क्याऐंशी चौसष्ट या क्रमांकावर संपर्क साधावा